नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. भाजप मंत्री सावकारे साहेब यांची धुळ्यात पत्रकार परिषद. धुळे जिल्हा अध्यक्ष गजूभाऊ अंपळकर व माजी मंत्री खासदार सुभाष भामरे तसेच अनुपभाई अग्रवाल यांच्या वतीने या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी त्यांची
विकास झाला आहे. म्हणून हे जे अकरा वर्ष आहे ती खरोखर सुवर्ण अक्षराने लिहिण्यासारखी अकरा वर्ष तयार झाली आहे. विकसित भारत, आत्मनिर्भर भारत, संकल्प से सिद्धी, हे जे तीन स्लोगन भारतीय जनता पार्टीने दिले हे लोकांच्या मनामनामध्ये गेलेले स्लोगन आहे आणि त्याच्या अनुषंगाने सरकारने काम देखील केलेलं आहे. या अकरा वर्षाच्या काळामध्ये भारताच्या उज्ज्वल भविष्याची अनेक कामं सरकारने केली. बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते मोठ्या प्रमाणात उभारण्यात आलेलं, रस्त्यांचं जाळं असेल, हवाई जहाज, एअरपोर्ट असेल, सागरी वाहतूक असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल झाले. आपण पाहू शकत असेल की देशामध्ये दळणवळणासाठी मोठ्या वेगाने हायवेची कामं सुरू आहेत, एक्सप्रेसवे सुरू आहेत, समृद्धी महामार्गासाठी कामं सुरू आहेत महाराष्ट्रात, हे संपूर्ण देशामध्ये रस्त्यांची कामं सुरू आहेत. देशाला जर पुढे न्यायचं असेल तर दळणवळणाची साधनं ही सुलभ असली पाहिजेत. शेतकरी असो, कारखानदार असो, सामान्य व्यक्ती असो, त्याला आपले सामान इकडून तिकडे लवकरात लवकर नेता आलं पाहिजे. आपल्या इथे सगळ्यात मोठी अडचण हीच असायची, शेतकरी माल पिकवतो पण त्याला बाजारपेठेत नेण्यासाठी रस्त्यांची अडचण असायची.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे अकरा कामांचे उद्घाटन केले होते त्या संदर्भात आज मंत्री सावकारे यांनी धुळ्यात पत्रकार परिषद घेऊन संबोधित केले. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, डी चोवीस तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.